24 कोटी 75 लाख ऑस्ट्रेलियाचा पेस बॉलर मिशेल स्टार्कला यंदाच्या IPL ऑक्शनमध्ये मिळालेले पैसे. 12 कोटी भारताचा पेस बॉलर जसप्रीत बुमराहला मुंबई इंडियन्सकडून मिळणारे पैसे. 6.25 कोटी भारताचा पेस बॉलर मोहम्मद शमीला गुजरात टायटन्सकडून मिळणारे पैसे. थोडक्यात भारताच्या दोन टॉपच्या फास्ट बॉलर्सला मिळून जेवढे पैसे मिळतात त्यापेक्षा 6 कोटी 50 लाख जास्त एकटा स्टार्क घेऊन जातोय. नुसते बुमराह, शमीच नाही तर कोहली 17 कोटी, रोहित 16 कोटी, धोनी 12 कोटी यांच्यापेक्षा जास्त कमाई करणारा एक ओव्हरसीज प्लेअर दर ऑक्शनला येतोय. मग भारताच्या T20 लीगमध्ये ओव्हरसीज प्लेयर्सच जर खाऊन पैसा कमवत असतील तर फायदा काय, अशी चर्चा सध्या सुरू आहे. पण स्टार्क 24 कोटी आणि बुमराह 12 कोटीला जातोय म्हणजे भारतीय प्लेयर्सवर अन्याय होतोय का? पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. आता हा मुद्दा Mitchell Starc, Pat Cummins, Daryl Mitchell यांच्यामुळे उपस्थित झाला असला तरी फॉरेन प्लेयर्स वरचढ ठरण्याची स्टोरी एकाच ऑक्शनपुरती मर्यादित नाहीये. आत्तापर्यंत IPLच्या 16 ऑक्शन पार पडल्या, त्यापैकी 10 ऑक्शन अशा झाल्या जिथं महागडे प्लेयर्स फॉरेनर ठरले. त्यातही दुसऱ्या सीझनला अँड्रू फ्लिंटॉफ आणि केविन पीटरसन दोघंही महागडे ठरले होते. तिसऱ्या सीझनला सेम किस्सा शेन बॉन्ड आणि केरन पोलार्डनं केला होता. म्हणजे 16 सीझन्समध्ये 12 प्लेयर्स असे निघतात ज्यांच्यासाठी फ्रँचाईजनं सढळ हातानं खिसा रिकामा केलाय. आत्तापर्यंतच्या ऑक्शनमध्ये सगळ्यात महागडा भारतीय प्लेअर ठरलाय तो युवराज सिंग, ज्यानं मिळवलेत 16 कोटी, पण त्याच्यापेक्षा 8.75 कोटी स्टार्कला जास्त मिळाले. आता एवढं ऐकल्यावर तुमच्या डोक्यात आलं असणार, भारतीय प्लेयर्स ऑक्शनमध्ये का येत नाहीत? याचं कारण म्हणजे रिटेन्शन पॉलिसी. पहिल्या सीझनला चेन्नई सुपर किंग्सनं MS धोनीला टीममध्ये घेतलं. त्यावेळी 6 कोटी मिळालेला धोनी त्या IPLमधला सगळ्यात महागडा प्लेअर होता. कोहलीला रॉयल चॅलेंजर्स बँगलोरनं 12 लाखात टीममध्ये घेतलं, पण त्यानंतर धोनी आणि कोहली कधीच ऑक्शनमध्ये आले नाही. त्यांना दरवेळी रिटेन करण्यात आलं. प्रत्येक वेळी IPL ऑक्शनच्या आधी टीम्सला रिटेन केलेल्या प्लेयर्सची लिस्ट जाहीर करावी लागते. ऑक्शनचेही दोन प्रकार असतात, मेगा ऑक्शन आणि मिनी ऑक्शन. मेगा ऑक्शन आधी कुठलीही टीम जास्तीत जास्त 4 प्लेयर्सला रिटेन करू शकते, म्हणजेच आपल्याकडे 4 प्लेयर्स ठेवू शकते. बरं, हा 4 प्लेयर्सचा आकडा आत्ता झाला असला तरी 2018मध्ये तो 3 प्लेयर्सचा होता. हेच मिनी ऑक्शन आधी टीम 4पेक्षा जास्त कितीही प्लेयर्स रिटेन करू शकते. साहजिकच मिनी ऑक्शन असली काय आणि मेगा ऑक्शन असली काय, कोहली, धोनी, रोहित, बुमराह, सूर्या या ऑक्शनमध्ये धुवा करू शकतील अशा प्लेयर्सला IPL teams कधीच रिलीज करत नाहीत, कारण ते ऑक्शनमध्ये आले तर हातातून निसटतील आणि परत घ्यायचे म्हटलं तर जब्बर पैसा द्यावा लागेल. इतकं साधं गणित, जे फ्रँचाईजसाठी सोप्यात पडतं आणि प्लेयर्ससाठी तोट्यात ठरणार. मग याचा अर्थ धोनीला अजूनही 6 कोटीच मिळतात का? तर नाही. रिटेन केलेल्या प्लेयर्सची सॅलरी ही दर मेगा ऑक्शनला वाढत जाते. IPLच्या 2022मधल्या नियमानुसार 4 प्लेयर्स रिटेन केले असतील तर त्यात 4 चॉईस करून 16, 12, 8 आणि 6 कोटी अशी सॅलरी ठरवावी लागते. चेन्नईनं 16 कोटी जडेजाला दिले आणि 12 कोटी धोनीला.
टीम्स 4 प्लेयर्ससाठी 42 कोटी आणि 3 प्लेयर्ससाठी 33 कोटी खर्च करू शकत होत्या. साहजिकच मोठे इंडियन स्टार्स रिटेन्शनच्या गणितात अडकतात आणि ऑक्शनमध्ये येत नाहीत. नाही म्हणायला अश्विन, ईशान किशन, दीपक चहर, श्रेयस अय्यर असे प्लेयर्स ऑक्शनमध्ये आले होते, पण मेगा ऑक्शनसाठी. मेगा ऑक्शन म्हणजे असा विषय जिथं डिमांड जास्त असते आणि सप्लायही. आता फॉरेनचे प्लेयर्स गेम कसा करतात ते सांगतो. पहिल्या IPL वेळी एक नियम बनवण्यात आला होता, कुठल्याही टीमच्या प्लेईंग 11मध्ये 2पेक्षा जास्त ऑस्ट्रेलियन प्लेयर्स नसतील. याचं कारण होतं ऑस्ट्रेलियन प्लेयर्सला असलेली डिमांड. मग हीच डिमांड ऑस्ट्रेलियनच नाही तर सगळ्याच फॉरेन प्लेयर्सनं ओळखली. त्यांनी गेम केला तो मिनी ऑक्शनमध्ये येऊन. 2022ला IPLची मेगा ऑक्शन झाली होती आणि आत्ता मिनी ऑक्शन झाली. या दोन्हीमधला फरक सांगायचा झाला तर मेगा ऑक्शनमध्ये टॉप 3 महागडे प्लेयर्स भारतीय होते आणि या मिनी ऑक्शनमध्ये टॉप 3 प्लेयर्स फॉरेनर आहेत. मिनी ऑक्शनमध्ये टीमकडे मेगा ऑक्शनपेक्षा कमी प्लेयर्स असले तरी या पैशांमधून त्यांना कमी प्लेयर्स घ्यायचे असतात. प्रत्येक टीम प्लेयर्स रिलीज करून आपल्याला कुठल्या स्पॉटसाठी गरज आहे याची जुळणी करतात. RCB आणि KKRला फॉरेनर पेस बॉलरची गरज होती, त्यासाठी त्यांनी प्लेयर्स रिलीज करून पर्स भक्कम केलेली. अशावेळी मिनी ऑक्शनमधले सगळ्यात भारी पेस बॉलर होते स्टार्क आणि कमिन्स. KKRनं स्टार्कसाठी जोर लावला आणि RCBनं कमिन्ससाठी. हेच या दोघांच्या जागी बुमराह, शमी, सिराज असे बॉलर्स असते तर खर्चाचे आकडे वाढले असते, कारण सगळी IPL available असल्यानं भारतीय प्लेयर्सला रिटेन करता येतं आणि फ्रँचाईजसाठी गणित फायद्याचं ठरतं. त्यात एकूण 25 प्लेयर्सपैकी 8च फॉरेन प्लेयर्स घेता येत असल्यानं त्यांच्यावर डाव खेळणं मिनी ऑक्शनमध्ये सोपं जातं. या 8 जणांवर जास्तीचा जोर लावला जातो. साहजिकच मिनी ऑक्शनमध्ये सुमडीत एंट्री मारून फॉरेन प्लेयर्स गब्बर होतात. भारतीय प्लेयर्सला जुन्या आकड्यांवर समाधान मानावं लागतं. आता एक महत्त्वाचा प्रश्न, स्टार्कला 24.75 आणि कोहलीला 17 कोटी सॅलरी आहे, म्हणजे खरंच त्यांना एवढे पैसे मिळतात का? नाही नाही, म्हणजे इन हँड सॅलरीमध्ये काय तर कटिंग होत असेलच की. तर या सॅलरीमधून कट होतो तो TDS. भारतीय प्लेयर्सच्या सॅलरीमधून 10% TDS cut होतो, तर ओव्हरसीज प्लेयर्सच्या सॅलरीमधून 20% TDS cut होतो. म्हणजे इनमिन 10% फरक. पण कोहलीचे 17 कोटी कुठं आणि स्टार्कचे जरा कमी 25 कोटी कुठं, मोठा फरक आहेच. एक कुजबुजत चर्चा अशीही सुरू असते की भारतीय प्लेयर्सला काही फ्रँचाईजकडून टेबलाखालून पैसे मिळतात, ॲडिशनल पॅकेजेस मिळतात, पण तरीही ती अमाऊंट ओव्हरसीज प्लेयर्सला मिळणाऱ्या सॅलरीशी जुळत नाही असं सांगण्यात येतं. मग ओव्हरसीज प्लेयर्सच्या तुलनेत भारतीय प्लेयर्सवर अन्याय होतो ही चर्चा सुरू होते. भारतीय प्लेयर्सवर सॅलरी कॅपच्या दृष्टीनं अन्याय होतोच, कारण त्यांना मिळालेली सॅलरी बऱ्याचदा 3 वर्ष कंटिन्यू राहते. फार क्वचित ही सॅलरी वाढते, कारण टीममध्ये त्यांच्यापेक्षा महागडा ओव्हरसीज प्लेअर आल्यानं टीमच्या सॅलरी कॅपवरचा ताण वाढतो आणि इंडियन प्लेअरची सॅलरी वाढत नाही. त्यात ओव्हरसीज प्लेयर्सची हाईप, त्यांचा सोशल मीडिया कॉन्टेंटमध्ये होणारा फायदा, जाहिरातींसाठी असलेली डिमांड आणि फ्रँचाईज क्रिकेटच्या ग्लोबल मार्केटमधलं गणित याचाही विचार त्यांना टीममध्ये घेताना केला जातो. त्यामुळे नाव जरी इंडियन प्रीमियर लीग असलं तरी मिनी ऑक्शन, मेगा ऑक्शनमधले लूप होल्स, ओव्हरसीज प्लेयर्सची डिमांड आणि रिटेन्शन पॉलिसी यामुळे मालामाल होतात ते Starc, Cummins, Sam Curran, Chris Morris, Ben Stokes असे फॉरेन प्लेयर्सच.
तुम्हाला काय वाटतं, IPLमध्ये भारतीय प्लेयर्सवर अन्याय होतोय का? तुमचं मत कमेंट करून सांगा आणि इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.